पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात चर्चा. भारत रशिया दरम्यानची भागीदारी अधिक मजबूत करण्याची कटिबद्धता व्यक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 31 ऑगस्टला शांघाय शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी चीनला जाणार. चीनकडून पंतप्रधानांच्या दौऱ्याचं स्वागत. उज्ज्वला योजनेसाठी 12,060 कोटी रुपयांना मंजुरी. अनुदानित एलपीजीसाठी तेल उत्पादक कंपन्यांना 30,000 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. देशभरातल्या अभियांत्रिकी आणि पॉलिटेक्निक महाविद्यालयांसाठीच्या योजनेलाही मंत्रिमंडळाची मंजुरी. 4,200 कोटी रुपयांचा निधी मंजूर. बिहार मतदार सुधारणा यादीसह विविध मुद्द्यांवरती संसदेत आजही गदारोळ. कामकाज दिवसभरासाठी तहकूब. बिहारच्या विधानसभा निवडणुकीत पराभव समोर दिसत असल्यानंच विरोधकांचा मतदार सुधारणा यादीला विरोध. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आरोप. निवडणूक आयोगानं 10 वर्षांची मतदारांची डिजिटल यादी आणि मतदानाचं व्हिडिओ फुटेज द्यावं, राहुल गांधी यांची बंगळुरू इथल्या रॅलीमध्ये मागणी. डिजिटल मतदार यादी देण्याची काँग्रेसची मागणी सर्वोच्च न्यायालयानंच फेटाळली होती. मतदानाचे व्हिडिओ फुटेजही न्यायालयाद्वारेच मागता येतं, आयोगाचं राहुल गांधी यांना प्रत्युत्तर. कायदा सुव्यवस्थेसह वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित व्यवस्था उभारण्याचं काम सुरू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. रेल्वे मंत्रालयाकडून महाराष्ट्रासाठी एकूण 89,780 कोटी रुपयांच्या 38 रेल्वे प्रकल्पांना गेल्या काही वर्षात मंजुरी, अश्विनी वैष्णव. आणि राज्यभरात नारळी पौर्णिमेचा उत्साह, समुद्रकिनारी कोळी बांधवांनी केली दर्याची पूजा, रक्षाबंधनाच्या राष्ट्रपतींनी दिल्या शुभेच्छा.